अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे सोलापूरमध्ये शनिवारी मराठा उद्योजकांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
राज्यात मराठा उद्योजक घडावेत या उद्देशानं 1 लाख मराठा उद्योजक संकल्पपूर्तीनिमित्त अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ आणि लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर इथं मराठा उद्योजक मेळावा आणि लाभार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे, अशी माहिती अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनांच्या माध्यमातून आजपर्यंत 1,05,936 लाभार्थी तयार झाले असून 8,875 कोटी रुपये विविध बँकेंनी कर्ज वितरित केलं आहे. त्यापैकी महामंडळानं 859 कोटी व्याज परतावा केला आहे, अशी माहितीही यावेळी देण्यात आली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात 1 लाखापेक्षा जास्त मराठा उद्योजक संख्या पूर्ण झाली. जिल्ह्यातील सर्व मराठा बांधव आणि मराठा उद्योजक यांच्यापर्यंत ही योजना पोचावी या उद्देशातून हा मेळावा आयोजित केला आहे. यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार सुभाष देशमुख आदींसह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या विविध बँक प्रणाली, सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका आणि NBFC या बँकेने 8,500 कोटीचं कर्ज वाटप केलेलं आहे. महामंडळाच्या योजनेअंतर्गत 850 कोटीचं व्याज परतावा आपण लाभार्थ्यांना या ठिकाणी दिलेला आहे. या योजनेअंतर्गत आपण ज्या वेळेला 31 जुलैला 1 लाख मराठा उद्योजकाचा आकडा आपण पार केला, 1 ऑगस्टला कॅबिनेट बैठकीच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री यांनी मनापासून खूप चांगलं स्वागत केलं. मराठा उद्योजकांनाही शुभेच्छा दिल्या. ज्या बँकेने कर्ज वाटप केलं ते कर्ज वाटप करणाऱ्या बँकेचेही मनापासून आभार मानले. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण आजपर्यंत 10,000 लाभार्थी या ठिकाणी झालेले आहेत आणि साधारण 803 कोटीचं, 803 करोडचं कर्ज वाटप राष्ट्रीयकृत सहकारी आणि NBFC बँकेने केलेले आहे. आपण या ठिकाणी 80 कोटीचा व्याज परतावा आतापर्यंत महामंडळाच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातल्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. 21 तारखेला आपण या ठिकाणी लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकच्या विद्यमानाने या ठिकाणी आपण मेळावा आयोजित करतोय.
या योजनेअंतर्गत लोकमंगल कॉपरेटिव्ह बँकेचाही फार मोठा वाटा त्या ठिकाणी आहे. 1216 लाभार्थ्यांना त्यांनी 119 कोटीचं कर्ज वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे.
दरम्यान विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन देशातील व्यवस्थेविरोधात केलेली टीका ही चुकीची आहे. जरांगे पाटलांकडून पूर्वी समाजकारण होत होतं, आता राजकारण होत आहे. सत्ताधारी पक्षातील एका विशिष्ट नेत्याला टार्गेट केलं जात आहे, मात्र मराठा समाज आता सावध झालाय, अशी प्रतिक्रिया अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी व्यक्त केली.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं तुमच्याकडेच उत्तर आहे. कालपर्यंत जरांगे हे समाजसेवा करत होते, आता ते राजकारणाला उतरलेले आहेत. राजकारणामध्ये प्रतिस्पर्धी असतो, त्याच्यामुळे जे राजकीय पक्ष निवडणूक लढवणार ते प्रतिस्पर्धी म्हणूनच पाहणार. बस, याच्यापेक्षा वेगळं उत्तर मी देत नाही.
या पत्रकार परिषदेस अनंत जाधव, अर्जुन चव्हाण, शिवाजी मोरे, स्वानंद कोडोरीकर आदींची उपस्थिती होती.